नमस्कार. पोट साफ न होणं, कॉन्स्टिपेशन, मलावष्टंभ किंवा रोज शौचेला पूर्णपणे मोकळी न होणं, ह्या अनेक समस्या किंवा ही खूप प्रमुख समस्या आपल्याला बहुतेक लोकांमध्ये सापडते. जर आपण शंभर लोकांचा अभ्यास केला तर त्यातल्या सत्तर ते ऐंशी लोकांमध्ये सकाळी शौचेला साफ न होणं ही समस्या आमच्या अनुभवातून किंवा आमच्या ह्या वैद्यकीय सेवेतून जाणवलेली आहे. परंतु यावर काय उपाय केला जातो की सरळ स्पष्ट आपण ज्या टी व्हीवर जाहिराती बघतो, बरेचसे चूर्ण आहेत, त्या चूर्णांच्या गोळ्या भेटतात किंवा काही लोक आवळा ज्यूस घेतात, काही लोकांमध्ये ॲलोवेरा ज्यूस घ्यायची सवय आहे. ह्या सगळ्या औषधं घेतल्यानंतर आमचं पोट साफ होतं आणि आम्ही ते नित्य नेमाने आणि रोजची सवय म्हणून असं ते घेत असतो. पोट साफ न होणं ही एक आजाराची बाब जरी नसलं तरी ते एक शरीरामध्ये पचन बिघडल्याचा असा संकेत आहे, हे कोणाच्याच लक्षात येत नाही. परंतु आपल्याला आपल्या पोट साफ का होत नाही याचं जर कारण शोधता आलं तर नक्की आपल्याला यावर कायमचं उत्तर शोधता येईल. आणि मूळ आयुर्वेदशास्त्राचा उद्देश हाच आहे की ज्या कारणांनी आजार होतो, ज्या कारणांनी लक्षण होतं, त्या कारणाचा जर आपण शोध घेतला, त्याची चिकित्सा केली तर नक्की आपण याच्यातून शंभर टक्के बाहेर पडू शकतो. नमस्कार, मी डॉक्टर Sagar Kad, आयुर्वेद व पंचकर्मतज्ञ, राहुरी, जिल्हा अहमदनगर इथून ही माहिती प्रसारित करत आहे. गेल्या तेरा ते चौदा वर्षापासून आम्ही असे मलावष्टंभाचे, कॉन्स्टिपेशनचे किंवा शौचेला साफ न होणारे अनेक पेशंट बघत आहोत. तर मुळात आम्ही पोट साफ होण्याचं औषध न देता यामध्ये आपण पोट साफ का होत नाही, हे पचन दुरुस्त का होत नाही याचा अभ्यास करूनच चिकित्सा दिली जाते. त्यामुळे आपलंही पोट साफ होत नसेल तर नक्की आपण पोट साफ होण्याच्या औषधांच्या व्यतिरिक्त आपलं पचन सुधारेल कसं, आणि हे पचन सुधारल्यानंतर शरीराला उपयोगी असणारा भाग आणि शरीराला नको असलेला भाग ज्यावेळेस आपल्या आतड्यांमध्ये जातो त्या आतड्यांची हालचाल वाढवणं, आपण रोज व्यायाम करणं, त्यानंतर आपल्याला पचेल इतका आहार घेणं आणि मग त्यानंतर त्या आतड्यांची हालचाल सुधारल्यानंतर आपल्याला पोट नैसर्गिकरित्या साफ होणं ही महत्त्वाची गरज आहे. या पोट साफ न होण्याचा एक संभाव्य धोका मी सांगून ठेवतो. ज्या लोकांचं पोट साफ होत नाही त्यांच्या हृदयावर ह्या पोट साफ न होण्याचा दबाव येऊ शकतो आणि कालांतराने हृदयाचे रोग होऊ शकतात. त्याचप्रमाणे ज्या लोकांना हृदरोग होऊन गेलेला आहे, ज्यांची अँजिओप्लास्टी झालेली आहे, बायपास सर्जरी झालेली आहे, ज्या लोकांना रक्त पातळ होण्याच्या गोळ्या चालू आहेत किंवा बीपीच्या गोळ्या चालू आहेत, ज्या लोकांना डायबेटिक असल्यामुळं अँटी डायबेटिक ड्रग चालू आहेत, अशा लोकांना कॉन्स्टिपेशन किंवा पोट साफ न होणं हा एक काय तर साईड इफेक्ट किंवा तो दुष्परिणाम आपल्या आतड्यांवर दिसतो. आतडी कोरडे होतात आणि पर्यायाने त्याची हालचाल मंद होते. त्यामुळे फक्त पोट साफ होणारी औषधं न घेता आपल्याला ह्या प्रक्रियेमध्ये आपल्या पचनावर जास्त भर द्यायचा आहे. आपण जे अन्न खातो ते पचलं तर त्याला एक व्यवस्थित गती येण्याकरता तो वात आपल्या त्या अन्नातून तयार झालेल्या मलाला बाहेर टाकण्याकरता सक्षम होण्याकरता आपल्याला औषधी उपाययोजना घेतली पाहिजे. अशा प्रकारची चिकित्सा आपण आपल्या चिकित्सालयात देतो. आपल्यालाही हा पोट साफ होण्याचा त्रास असेल तर नक्की संपर्क करा. धन्यवाद. व्हिडिओ आपल्याला आवडलेला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.